फर्स्ट टाइम जेव्हा आलो होतो त्यावेळेस <clears throat> मला दोन मिनिटाच्या वर बसायला पण जमत नव्हतं. म्हणजे ना मांडी घालून, ना चेअरवरती, ना टू व्हीलरवर, ना बसमध्ये, गाडीमध्ये, काही पॉसिबल होत नव्हतं.
हम्म.
त्याच्यानंतर त्याच्या आधी मी ॲलोपॅथीची ट्रीटमेंट म्हणजे एम आर आय काढण्यापासून रोजच्या तीन पेन किलर खायचो, तरी पण रोजच्या, की सकाळी पेन किलर घेतली की ती एक दोन वाजेपर्यंत, एक लंचपर्यंत, म्हणजे एक दोन वाजेपर्यंत ती इफेक्ट करायची.
रोजच्या? अच्छा. हम्म.
नंतर अर्धा तासाने कंप्लीट, म्हणजे आमचं एक ते दोन लंच झाला की अडीचपासनं बस बसायला त्रास होणार.
अच्छा.
मग अडीच तीनला एक पेन किलर घेतली की ती संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वगैरे काम करायची.
अच्छा.
मग डॉक्टरांशी मी ते बोललो पण की म्हणलं काहीतरी एक ॲडिशनल गोळी किंवा वेगळी काहीतरी द्या.
हम्म.
त्यावेळेस पण ते म्हणले की ते पेन किलर आहे आणि तुम्ही कुठल्याही गोळ्या दिल्या तरी म्हणजे फायनली तेच होणार आहे, त्यापेक्षा हा कोर्स कंप्लीट कर आणि मग पुढे बघू आपण काय करा.
कोर्स म्हणजे ट्रीटमेंटचा कोर्स.
ट्रीटमेंटचा कोर्स एक फिफ्टीन डेजची त्यांची ट्रीटमेंट असायची, त्यात त्या टॅबलेट्स द्यायचे, अं, सकाळी जेवणाआधी एक, दुपारच्या वेळेस दोन, संध्याकाळी दोन, असं सगळं चालू होतं.
बर. हां. हम्म. बर.
इफेक्ट काहीच नाही. सकाळी उठलं की परत सुरू, म्हणजे आंघोळ करतानापासून जे त्रास सुरू व्हायचा संध्याकाळी झोपेपर्यंत. फक्त फ्लॅट झालं, झोपलं तर बरं वाटायचं आणि चालताना काही त्रास नव्हता.
अच्छा. बसला की त्रास?
बसलं की म्हणजे दोन मिनिटाच्या वर पॉसिबल नव्हतं.
अच्छा.
जेवताना सुद्धा मी बऱ्याच वेळा उभं टाकून जेवण केलं.
अच्छा. म्हणजे नेमकं त्रास काय व्हायचा? बसता येत नव्हतं म्हणजे कशामुळे बसता येत नव्हतं?
म्हणजे कमरेपासनं तर अं, जिथपर्यंत आपण शूज घालतो, खालची टाच असते आपली, तिथपर्यंत पूर्ण पेन व्हायचा.
हम्म. एकाच पायाला का दोन्ही पायाला?
एका पायाला, उजव्या पायाला व्हायचा.
एका पायाला. बर.
कमरेपासनं तर खाली शेवटच्या पायाच्या खाली टाचेपर्यंत त्रास व्हायचा. बसलं की त्रास व्हायचा.
बर.
तो आता कशा पद्धतीने व्हायचा हे लक्षात होतं, पण पॉसिबल नव्हतं. दोन मिनिटानंतर उठ- उठायलाच लागायचं, प्रत्येक दोन मिनिटांनी.
अच्छा. त्रास चालून किती दिवस झाले होते?
हायलाईट झाला होता असं एक लास्ट टू मंथ, पण लास्ट फाईव्ह इयर्सपासून हे असं होतं मला की जस्ट कधीतरी दोन तीन महिन्याने एकदा कमरेत एवढं भयानक दुखायचं की, आणि अचानक दुखायचं की रात्री जेवण करून झोपलोय, बारा वाजता अचानक दुखायला लागायचं.
हम्म.
मग सकाळी वागता यायचं नाही आणि उठता यायचं नाही, बसता यायचं नाही.
अच्छा.
मग ते हळूहळू होत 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 मागच्या दोन महिन्याआधी अशी परिस्थिती आली की हा सगळा त्रास सुरू झाला आणि बसायचं म्हणजे पॉसिबल नाही.
अच्छा.
आणि सिटिंग जॉब असल्यामुळं ते खूप त्रासदायक होतं असं की काय करता येईल.
हम्म, हम्म.
फायनली ऑफिसचे एक जण होते, त्यांच्याकडनं तुमच्याकडे आलो आणि
मग आपल्याकडे याच्या अगोदर कंटिन्यू मेडिसिन चालू होत्या?
कंटिन्यू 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 दिवसाला पाच मिनिमम टॅबलेट असतील, मिनिमम पाच, कधी सहा असायच्या, कधी पाच असायच्या, नियर अबाउट दोन महिने कंटिन्यू मेडिसिन चालू.
कंटिन्यू दोन महिने मिनिमम? अच्छा. किती दिवस खाल्ला अशा? कंटिन्यू मेडिसिन चालू होत्या? अच्छा. रिपोर्ट्स वगैरे केल्यात की अगोदर?
अ, केले ना एम आर आय, आधी एक्सरे केले, मग एम आर आय केला, त्यात slip disc L L four L फाईव्हचा problem आहे असं सांगितलं.
हम्म. बर.
त्यांनी मला हे पण सजेस्ट केलं होतं की काहीतरी स्कॅन करून एक इंजेक्शन असतं, ते तिथे देऊयात आपण, एल फोर एल फाईव्हचं जे स्लिप डिस्क बाहेर आली आहे तिथे देऊयात आणि त्यात फरक पडेल, eighty eighty five percent chances आहेत, अदरवाईज ऑपरेट करायलाच लागेल.
हम्म. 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 अच्छा.
हां, आणि ऑपरेशन असं काही जास्त मोठं नसतं म्हणजे वगैरे वगैरे असं सगळं म्हणजे सांगितलं होतं मला. पण बऱ्याचशा जणांचं ओपिनियन आणि हे होतं की अ, या केसेसमध्ये ऑपरेशन नको करू.
आणि त्याच्यानंतर ते ऑफिसचं एक एक्झाम्पल जे कोकणे होते आमचे, त्यांच्याकडनं मग कळालं आणि म्हणलं ही ट्रीटमेंट जर होत असेल तर ॲलोपॅथीपेक्षा हे बेस्ट.
अच्छा. हं, हं. हां.
आणि इथं आल्यानंतर तर तो ऑनेस्टली असं हे होतं लाईक मिरॅकल की आलोय आणि दोन दिवस त्रास झाला मला इथं आल्यानंतर पण दोन दिवस झाला.
हं, हं. हां.
पण एक मला तसा विचार होता नाही का की ह्या थेरपीचा त्रास होत असेल कदाचित का तोच होतोय माहीत नाही.
हां, हां.
पण तिसऱ्या दिवशी इथनं ज्या दिवशी मी ते ट्रीटमेंट घेतली मागच्या महिन्यामध्ये, त्याच्यानंतर कम्प्लीट एकही मेडिसिन टॅबलेट मी घेतली नाही, अगदी नाही.
मेडिसिन घेतलीच नाही एक पण?
इथनं निघाल्यापासून म्हणजे त्या दिवशी येताना पण घेतली नव्हती, तर त्या दिवशीपासून जे कम्प्लीट बंद आहे तर बंदच आहे.
अच्छा. अच्छा.
पण फरक एवढा आहे की म्हणजे मी कंटिन्यू कितीही वेळ बसू शकतो. आता आत्ता आज सकाळी येताना पण मी पाच तास ट्रॅव्हल करून आलो, जातानाही पाच तास ट्रॅव्हल करेल, काही त्रास नाही.
काही त्रास नाही. अच्छा.
सिटिंग कंटिन्यू, आता म्हणजे वर्कलोड वाढल्यामुळे आत्ता सध्या मी चार चार तास कंटिन्यू बसतोय, म्हणजे ते उठायचं म्हणून उठतो, नाही तर आठ तास कंटिन्यू बसले काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा. अगोदर किती वेळ बसायचे वर्किंगच्या वेळेस?
नॉर्मल थोडा पाच मिनिटं हल्ली खूप झाले, पाच मिनिटं.
बस.
पाच मिनिटात मला स्टँड व्हायलाच लागलं.
अच्छा.
म्हणतो ना की जेवण करताना मी उभं राहून जेवण केले बऱ्याच वेळा, बऱ्याच वेळा मांडी घालूनही बसायचं नाही, चेअरवर पण नाही,
अच्छा. अच्छा, अच्छा. आता किती वेळ बसवू शकता?
कितीही वेळ कितीही वेळ. कारण आत्ता आजचं एक्झाम्पल आहे, म्हणजे तुम्हाला सांगण्यासाठी म्हणता येईल किंवा काय की मी पाच तास तर ट्रॅव्हलच केलं तुमच्या समोरच, आणि ट्रॅव्हलमध्ये आता उभं राहून तर नाही ना माणूस.
अच्छा. अच्छा, अच्छा. मागच्या वेळेस कसं आले होते मग?
आलो होतो पण असं थोडंसं थोडा वेळ बसायचं, मग थोडं उभं राहायचं, मग थोडं बसायचं, थोडं उभं राहायचं, हे सगळं होतं.
अच्छा, अच्छा. अच्छा.
तरी ती स्लीपर होती बस, सो त्यात पण त्रास व्हायचा.
अच्छा. बरं. आता काही दुसरं काही करावं लागेल असं वाटतंय तुम्हाला त्या त्रासासाठी?
नाही, काहीच गरज नाही. म्हणजे आता तुमच्याकडे आल्यानंतर किंवा याच्या आधी मी फोन करून तेच म्हणत होतो की गरज आहे का, पण तुम्ही आल्यानंतर ते बोललात की एवढी काही गरज नाही, पण एक मनाचं सॅटिस्फॅक्शन म्हणा किंवा ट्रीटमेंट खूपच जास्त फरक पडलाय आणि जो दोन पाच टक्के त्रास वाटतोय किंवा मुंग्या वगैरे येतात हेही सॉल्व्ह होईल या याच्यासाठी आलो.
अच्छा, अच्छा. हं. हं. हां. हां, ते पण होऊन जाईल आता या ट्रीटमेंटमध्ये.
येस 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 म्हणजे त्यासाठीच आलो होतो की वाटत नव्हतं सेकंड टाइम येण्याची सुद्धा गरज वाटत नव्हती मला, ॲक्च्युअल वाटत नव्हती, पण म्हणलं लागून सुट्ट्या पण आहेत आणि खूप चांगला फरक आहे, सो एक वेळ जाऊन भेटावं, सांगावं आणि यावं, हे यासाठी चालू
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. चालेल ना. ट्रीटमेंट करून किती दिवस झालेत आपल्याला आता?
होतं. कम्प्लीट वन मंथ झाले.
एक महिना झालाय कंप्लीट.
हो, एक
अच्छा. एकही टॅबलेट नाही एका महिन्यात मागच्या?
एकही नाही.
त्याच्या अगोदर दोन महिने?
मागच्या तीन तारखेपासून मी एकही टॅबलेट घेतली
अच्छा. गरज वाटते आता की घ्यावं लागेल मला?
काहीच नाही, काहीच काहीच गरज नाही.
आहे ना? चालेल, ठीक आहे.
Thank you sir.